कोयनेतून विसर्ग वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्र प्रशासन आता अतिसतर्क झालेला आहे. कोयनेतून विसर्ग आता वाढण्यात येणार आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धरण क्षेत्रामध्ये आता पाणी साठा वाढलेला पाहायला मिळतोय. मुसळधार पाऊस हा राज्यामध्ये झालेला आहे आणि त्यामुळे आता कोयनेतून सुद्धा विसर्ग वाढणार आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवरती आता प्रशासन सतर्क झालेला आहे. पश्चिम महाराष्ट्र प्रशासन अतिसतर्क झालेला पाहायला मिळतोय. कोयनेतून आता विसर्ग वाढणार असल्याची आता माहिती सध्या समोर येते. या ठिकाणी धरण साठ्यामध्ये आता वाढ झालेली आहे. पाऊस होतोय राज्यभरामध्ये, ठिकठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे पाणी क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे. आता यासाठी आता प्रशासन सतर्क झालाय. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. काही गावातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेला आहे. तर ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी एनडीआरएफची टीम ही पोहोचलेली आहे. प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. आपले प्रतिनिधी सुहास पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुहास, कोयनेतून विसर्ग वाढणार असल्याची माहिती समोर येते, काय अधिकची माहिती?
नीलम, कोयना धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे कृष्णा कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. कालपासून धरणाचे सहा वक्री दरवाजे उचलून वीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू होता. आज पुन्हा सकाळी सात वाजल्यापासून दहा हजार पाण्याचा विसर्ग वाढवून एकूण कोयना नदीपात्रात एकतीस हजार पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू केलेला आहे. त्यामुळे कृष्णा कोयना नदीकाठच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरूच असून कोयना धरणात येणाऱ्या पाण्याची आवक अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सत्याऐंशी क्युसेक्सने असून कोयना नगर येथे एकशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर, नवजा येथे एकशे बावन्न मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे विक्रमी दोनशे सदुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. नीलम.
धन्यवाद सुहास, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.